नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासाठी परत एक बिझनेस आयडिया रिलेटेड व्हिडिओ घेऊन आलोय. आज मी तुम्हाला पाच अशा बिझनेस आयडिया सांगणार आहे ज्या तुम्ही घरी बसून इझिली स्टार्ट करू शकतात. तर ह्या पाच आयडियामध्ये तुम्ही कोणती तरी एक बिझनेस आयडिया सिलेक्ट करा आणि त्या बिझनेस आयडियाचा वापर करून तुम्ही सुद्धा चांगले पैसे घरी बसून कमवू शकतात. तर या पाच बिझनेस आयडियामध्ये तुम्हाला मी डिजिटल बिझनेस आयडिया सांगणार आहे. का तर तुम्ही घरी बसून आणि शून्य रुपये किंवा कमीत कमी पैशांमध्ये तुमचा हा व्यवसाय चालू करू शकता. त्यामुळे आजची ज्या काही आपण पाच बिझनेस आयडिया घेणार आहोत त्या पाच बिझनेस आयडियामधनं तुम्ही एक सिलेक्ट करा आणि लवकरात लवकर ॲक्शन घ्या. तुमचासुद्धा लवकरात लवकर एक नवीन बिझनेस तयार होईल आणि तुम्हीसुद्धा चांगला पैसा कमवायला सुरू करू शकतात. आपल्या ह्या चॅनलचा उद्देशच ते आहे की आपल्या ज्या काही मराठी लोकांना मराठीमध्ये डिजिटल बिझनेस आयडिया शिकवणं आणि त्या बिझनेस बिझनेस आयडियामधनं चांगला पैसा कमवून देणं हे आपलं उद्देश आहे, हे आपलं मिशन आहे. तर तुम्ही यासाठी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे कोणतेही प्रश्न असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर सर्वात सुरुवात करूयात आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर पहिली बिझनेस आयडिया येते ती सिम्पल आणि स्वीट. यामध्ये तुम्ही शून्य रुपये खर्च करून तुमचा बिझनेस I business उभा करू शकतात. यामध्ये तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट करू शकतात. आता प्रत्येकाला प्रश्न असतो की नाही, यूट्यूब चॅनल जर आम्ही स्टार्ट केला तर आम्हाला फेस व्हॅल्यू किंवा आम्हाला फेस ज्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवतोय असे व्हिडिओ बनवायला भीती वाटते. तुम्हाला जर फेस दाखवायचा नसेल तर तुम्ही बिना फेसचे व्हिडिओज बनवा ना. तुम्ही ब्लॉग बनवू शकतात, जे काही व्लॉग बनवतात लोक त्या व्लॉग बनवू शकतात किंवा काही एज्युकेशनल व्हिडिओज बनवू शकतात, तुमच्या आवाजाने डॉक्युमेंटरी बनवू शकतात. तुम्ही लोकांना ज्या काही गोष्टी असतात ई बुकच्या ई बुकचं ई बुकविषयी माहिती देऊ शकतात. म्हणजे जे काही ऑनलाईन बुक्स असतात त्यांच्याविषयी थेरी, त्यांची जी काही थेरी असेल ती तुम्ही ऑनलाईन सांगू शकतात. तुमचा फेस न दाखवता तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल आरामात चालू करू शकतात जर तुम्हाला भीती वाटत असेल तर. पण जर तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स असेल आणि तुम्ही जर तुमचा फेस व्हॅल्यू जनरेट करायला तयार असणार तर तुम्ही भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज बनवू शकतात. जसं मी आता एज्युकेशनल चॅनलमध्ये आहे ज्यामध्ये बिझनेसविषयी माहिती देतोय, तर असेच बरेचसे लोक आहेत जे काही कुकिंगमध्ये इन्फॉर्मेशन देत आहेत, बरेचसे लोक आहेत जे ट्रॅव्हलमध्ये इन्फॉर्मेशन देत आहेत, बरेचसे असे लोक आहेत जे की जॉब रिलेटेड इन्फॉर्मेशन देत आहेत, काही बिझनेसची इन्फॉर्मेशन देत आहेत. म्हणजे असे विविध प्रकारचे वेगवेगळे चॅनल्स तुम्ही चालू करू शकतात. इंटरव्ह्यू चॅनल चालू करू शकतात, रोस्टिंग चॅनल चालू करू शकतात. तुम्हाला जे काही पॉसिबल होईल ना त्यामध्ये तुम्ही चॅनल चालू करू शकतात. तुम्ही जर एक्सपिरियन्स असणार तर तुम्ही तुमचे नॉलेज शेअर करा. तुम्ही कुठेही आतापर्यंत जॉब केला असेल किंवा काही केलं असेल, तुम्हाला एखाद्या सब्जेक्टमध्ये चांगलं नॉलेज असेल, समजा इंग्लिश येते तुम्हाला चांगली, गणित येतं, इतिहास येतो, भूगोल येतो, तर ते तुम्ही शिकवा ना. जे काही एज्युकेशनल चॅनल्स आहेत त्यावर तेच असतं, तर तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने शिकवू शकतात आणि तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल तयार करून त्यामध्ये तुम्ही अर्निंग व्यवस्थित पद्धतीने करू शकतात. यूट्यूबमध्ये जर तुम्हाला अर्निंग करायचं म्हटलं तर तुम्ही ॲडसेन्समधनं अर्निंग करू शकतात, तुम्ही स्पॉन्सरशिपमधनं अर्निंग करू शकतात आणि तुम्ही ॲफिलिएटमधनं अर्निंग करू शकता. तर ही सिम्पल आपली पहिली बिझनेस आयडिया आहे की तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट करा आणि तुमचा चांगला इन्कम तुम्ही जनरेट करू शकता. यूट्यूब चॅनल का म्हणतो तर यूट्यूब चॅनल तुम्ही एकदा स्टार्ट करणार, त्याच्यावर भरपूर जास्त व्हिडिओ टाकले की तुम्हाला लाईफ टाईम त्याचं अर्निंग भेटतो. म्हणजे तुम्हाला एकदा कष्ट घ्यायचे, तुम्हाला चार महिने, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष कष्ट घ्यावं लागतील. एकदा काही तुमचं चॅनल व्यवस्थित पद्धतीने ग्रो झालं तर तुम्हाला त्यातनं लाईफ टाईम अर्निंग भेटू शकते. म्हणजे तुम्हाला जॉबसुद्धा करायची गरज नाही, एवढा पैसा तुम्ही त्यातनं अर्निंग करू शकतात. पण सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं ॲक्शन घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही आज यूट्यूब चॅनल चालू केलं तर कदाचित पुढच्या एका वर्षात तुमचं यूट्यूब चॅनल ग्रो होऊन जाईल आणि त्यातनं तुम्ही चांगल्या पद्धतीने अर्निंग करू शकतात. पण जर तुम्ही आज यूट्यूब चॅनल तयार केलं नाही, तुम्ही व्हिडिओज टाकले नाहीत, तर तुम्ही एका वर्षानंतर बाकीच्या लोकांना बघणार, तुमच्या आजूबाजूला लोकांना बघून तुम्ही स्वतःला ब्लेम करणार की कदाचित आपण एक वर्ष अगोदर जर यूट्यूब चॅनल चालू केलं असतं तर आज चांगल्या पद्धतीने आपण ते ग्रोसुद्धा नक्की झालं असतं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही फ्युचरमध्ये विचार करू शकतात. कारण मी स्वतः ते अनुभवलं आहे. मी मागच्या पाच वर्षा अगोदर यूट्यूब चॅनल चालू करण्याचा प्रयत्नात होतो, पण बेस्ट बनायचं, चांगलं कॉन्टेंट देऊ, हे करू ते करू, चांगले व्हिडिओज बनवूयात, ह्यामध्ये माझा खूप वेळ वाया गेला आहे. आणि फायनली मी माझ्या मागच्या वर्षी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे आणि आज मी बेस्ट पद्धतीने ग्रोसुद्धा करतोय. तर माझं हे सिम्पल मत आहे. तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, तुम्हाला फेस दाखवायचा नसेल तर तुम्ही बिना फेसचा व्हिडिओ बनवा. जर तुम्हाला फेस दाखवायचा असेल तर तुम्ही फेस दाखवा आणि तुमचा व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. हे झाली आपली पहिली बिझनेस आयडिया. आता आपण दुसरी बिझनेस आयडिया पाहणार आहोत. दुसरी बिझनेस आयडिया काय, तुम्हाला तुमची बिझनेस आयडिया जे जी आहे त्या बिझनेसमध्ये तुम्हाला सेल करायचं आहे, सर्व्हिस सेल करायची. यामध्ये तुम्ही दोन गोष्टी करू शकतात. एक गुगल माय बिझनेसचं रजिस्ट्रेशन करून देऊ शकतात आणि दुसरं एखादी वेबसाईट बनवून देऊ शकतात. आता तुम्ही म्हणणार की वेबसाईट आणि गुगल माय बिझनेस हे शिकायचं कसं, हे कसं काय आम्हाला जमेल. प्रत्येक गोष्ट शिकावी लागते. तुम्ही जॉबला जरी गेलात तर त्या अगोदर तुमची डिग्री बघितली जाते, त्या अगोदर तुमचं एज्युकेशन बघितलं जातं, त्या अगोदर तुमचं स्किल बघितलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला जॉबवर ठेवण्यात येतं. पण तुम्ही हा विचार करा की ह्या गोष्टी शिकूनच तुम्हाला तुमचा बिझनेस उभा करता येईल. आता जर तुम्ही एखादं हॉटेल जरी चालू केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगला स्वयंपाक करून खाऊ घालता यायला पाहिजे. चांगलं जेवण जर तुम्ही दिलं किंवा चांगले प्रोडक्ट जर तुम्ही लोकांना दिले तर लोकं तुमच्या हॉटेलमध्ये येतील, तर लोकं तुमच्याकडे जेवायला येतील. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर ते थोडं शिकून घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर शून्य रुपये आणि कमीत कमी पैसा इन्व्हेस्ट करून तुमचा व्यवसाय चालू करायचा असेल तर मग सिम्पल आहे, अगोदर तुम्हाला ते स्किल शिकणं गरजेचं आहे. आणि बिना स्किलचं जर तुम्ही तुमचा बिझनेस चालू करत असणार किंवा तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला पैसा पाहिजे, तुमचा बिझनेस स्टार्ट व्हायला पाहिजे, तर असा कोणतीही बिझनेस ह्या पृथ्वीतलावर नाही आहे. तुम्हाला एक ते शिकावं लागेल, ते समजून घ्यावं लागेल, ते इम्प्लिमेंट करावं लागेल, ते प्रॅक्टिस करावं लागेल आणि then तुम्ही लोकांना काहीतरी त्याचं सोल्युशन देऊ शकतात.
आणि त्या बदल्यात लोक तुम्हाला पैसा देतील. त्यामुळे अगोदर तुम्ही तुम्हाला एक्सपर्ट बनवा, तुम्ही नवीन नवीन नॉलेज घ्या, नवीन शिका आणि त्यानंतर ते नॉलेजचा वापर करून तुम्ही तुमचा बिझनेस चालू करू शकतात. मग या ठिकाणी सुद्धा तुम्ही गुगल माय बिझनेसवर आपला बिझनेस कसा रजिस्टर करू शकतो हे तुम्ही अगोदर शिकून घ्या. यूट्यूबवर भरपूर जास्त फ्री व्हिडिओ आहेत. गुगल माय बिझनेस असं सर्च करा, त्यावर तुम्हाला बघायला भेटतील आणि त्याची प्रॅक्टिस करा. एकदा काय तुमची प्रॅक्टिस झाली, तुम्हाला समजले त्यातल्या सगळ्या कॉन्सेप्ट, की मग तुम्ही लोकांना ऑफर करू शकता की मी तुम्हाला तुमचं गुगल माय बिझनेसवर अकाउंट ओपन करून देतो, मला हे एवढे एवढे चार्जेस तुम्ही देऊ शकतात. किंवा तुम्ही एखाद्याला वेबसाईट बनवून देऊ शकतात. आता वेबसाईटसाठी तुम्ही वर्डप्रेस किंवा असे बरेचसे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावर तुम्ही जाऊन वेबसाईट त्यांची बनवून देऊ शकतात आणि त्या बदल्यात चांगला पैसासुद्धा त्यांच्याकडनं घेऊ शकतात. ही आपली झाली दुसरी बिझनेस आयडिया. आता आपण पाहणार आहोत तिसरी बिझनेस आयडिया. तिसरी बिझनेस आयडियामध्ये बघूयात सोशल मीडिया मॅनेजमेंट. आता तुम्ही बघितलं असेल की भरपूर जास्त लोक स्वतःचं यूट्यूब चॅनल तयार करतायत, स्वतःचं ब्रँड बनवायचा प्रयत्नात आहेत. मग या ठिकाणी सोशल मॅ सोशल मीडिया मॅनेजमेंट. आता सोशल मीडिया मॅनेजमेंट म्हणजे काय, तर बेसिकली आपण आपले जे काही क्लायंट्स असतील किंवा आपले जे काही लोक असतील ना, ज्यांना सोशल मीडियावर ग्रो करायचं आहे त्यांना आपण मदत करायची. म्हणजे त्यांचं कॉन्टेंट रिसर्च करून द्यायला, त्यांचं कॉन्टेंट शेड्यूल करायला, त्यांचं कॉन्टेंट बनवून द्यायला आपण हेल्प करायची. आणि हेल्प केल्यानंतर त्याच्या बदल्यात तो जो काही पुढचा व्यक्ती असेल तो व्यक्ती आपल्याला पैसा देणार. आता तुम्ही एखाद्या व्यक्तीला सांगू शकतात, आता तुम्हालाही माहिती की लोक जास्तीत जास्त कॉन्टेंट टाकल्यानंतर तर लोक फॉलो कोणाला करतात, ज्यांच्याकडे चांगले रील्स असतील, चांगले व्हिडिओज असतील. जे नाचणारे वगैरे ते सोडले तर ते वेगळा वेगळा भाग असतो, तो एंटरटेनमेंटचा भाग असतो. पण एज्युकेशन किंवा बिझनेसमध्ये जर तुम्ही गेलात तर बऱ्याचशा लोकांचे बिझनेस रिलेटेड व्हिडिओज आहेत, ते बिझनेसची इन्फॉर्मेशन देतात, बिझनेसविषयी माहिती देतात आणि त्यांचे रील्स तुम्ही एडिट करून, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला कॉन्टेंट बनवायचं आहे, ते कॉन्टेंट तुम्ही ते शेड्यूल करा, ते व्यवस्थित पद्धतीने रिप्रेझेंट करा. कोणी जर कमेंट केली तर ते कमेंटला रिप्लाय करा. त्यानंतर त्यांना जास्तीत जास्त कस्टमर्स किंवा ज्या ब्रँडसाठी तुम्ही काम करणार आहात, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही काम करणार आहात त्याला जास्तीत जास्त लोकांच्या नजरेत घेऊन जाणं हे तुमचं काम आहे. म्हणजे त्याची ब्रँडिंग करणं हे सोशल मीडिया मॅनेजरचं काम असतं आणि तेच तुम्हाला करायचं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही सोशल मीडिया मॅनेजमेंट शिकून तुम्ही लोकांना, तुम्ही जे काही सोशल मीडियावर लोकं आहेत त्यांना अप्रोच करू शकतात आणि त्यांचं सोशल मीडिया मॅनेजमेंट तुम्ही करू शकतात आणि त्या बदल्यात त्यांच्याकडनं पैसा घेऊ शकतात. तर ही झाली आपली तिसरी business idea, social media management. तर ही सुद्धा तुम्हाला बिझनेस आयडिया कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण तुम्हाला जर काही प्रश्न असतील, आता आपण एवढ्या एवढ्या वेळात या सगळ्या गोष्टी कव्हर नाही करू शकत. या ठिकाणी तुम्हाला मी बेसिक इन्फॉर्मेशन देतोय. या ठिकाणी तुम्हाला शिकण्यासाठी तुमच्याकडे फ्री यूट्यूब चॅनल आहे, त्यावर जा, तुम्ही सर्च करा, त्या ठिकाणी शिकू शकतात.
किंवा दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीचा चांगला पेड कोर्स घ्या आणि त्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने शिकू शकतात. तर हे सिम्पल लॉजिक आहे. यामध्ये पूर्णपणे तुमचं डिसिजन असेल. तुम्हाला जर खरंच पैसा कमवायचा असेल, तुम्हाला बिझनेस चालू करायचा असेल तर मी तुम्हाला फक्त बिझनेस आयडिया देऊ शकतो. ते वापरायच्या कशा, त्या स्ट्रॅटर्जी कशा यूज करायच्या, तुमचा बिझनेस कसा ग्रो करायचा यासाठी हेल्प करू शकतो. पण ॲक्शन घेणं तुमचं काम आहे. पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला स्वतःला ॲक्शन घ्यावी लागेल. हे सिम्पल यामागचं रहस्य आहे, सिक्रेट आहे, ज्याचा वापर करून लोक आजकाल सक्सेस होतात. जे ॲक्शन घेतात ते सक्सेस होतात, जे फक्त व्हिडिओ बघतात ते आहेत तिथेच राहतात. त्यानंतर चौथी बिझनेस आयडिया, व्हिडिओ एडिटिंग. तुम्ही बघितलं असेल माझ्यासारखे भरपूर यूट्यूबर्स आहेत ज्यांचे व्हिडिओ तुम्ही एडिट करून देऊ शकतात, त्यांचे व्हिडिओ तुम्ही रील्स वगैरे एडिट करून देऊ शकतात. कारण फ्युचरमध्ये खूप जास्त अजून यूट्यूबर्स येणार आहेत, खूप जास्त लोकांना व्हिडिओ एडिटिंगची गरज राहणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही त्यांना व्हिडिओ एडिटिंगची सर्व्हिस देऊ शकतात. आता व्हिडिओ एडिटिंग जर तुम्हाला शिकायची असेल तर पहिले तुम्ही किती ॲप आहेत, कोणते फ्री ॲप आहेत हे तुम्ही शिकू शकतात. तुम्ही यूट्यूबवर जा, यूट्यूबवर जर गेलं तर व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल्स टाका, भरपूर प्रमाणात तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल्स बघायला भेटतील आणि ते ट्युटोरियलचा वापर करून तुम्ही व्यवस्थित पद्धतीने प्रॅक्टिस करा तुमच्या मोबाईलवर, तुमच्या लॅपटॉपवर. आणि प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही लोकांना फ्रीमध्ये अप्रोच करा. लोकांना म्हणा की मी तुमचे दोन व्हिडिओ एडिट करून देतो, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही मला त्यानंतर पैसे द्या. म्हणजे याच्याने काय होतं, तुमची प्रॅक्टिसही होईल आणि तुम्हाला एक्सपिरियन्सही भेटेल आणि तुम्ही त्याचा वापर करून तुम्ही तिसऱ्याला, जो काही तिसरा तुमचा नवीन कस्टमर असेल त्या कस्टमरला अट्रॅक्ट करू शकतात. म्हणजे त्या व्यक्तीला तुम्ही सांगू शकता की नाही, मी ह्या hemantchaudhariसाठी व्हिडिओ एडिट करून दिले, त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही बघू शकता हे व्हिडिओ मी एडिट केलेले आहेत, बरोबर. आणि त्यानंतर मग तो पुढचा व्यक्ती म्हणेल की अरे हां, याने व्हिडिओ व्हिडिओ एडिट केला आहे, छान आहे, व्यवस्थित एडिट करतोय, हे त्यांच्याकडनं सर्व्हिस घेतं, मग आपण पण घ्यायला काय हरकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कस्टमर्स तुमच्याकडे आणू शकतात. तर हे सिम्पल लॉजिक आहे. यामध्ये तुम्ही व्हिडिओ एडिटिंगमध्ये तुम्ही नॉर्मली यूट्यूबचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकतात, फेसबुकचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकतात, रील्स जे शॉर्ट्स असतात ते एडिट करून देऊ शकतात. हे आपलं बेसिक झालं. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ एडिट करून सुद्धा व्यवस्थित अर्निंग करू शकतात. व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्ही फिल्मोरा, त्यानंतर विटा, अजून इनशॉट असे मोबाईलचे जे काही ॲप आहेत त्याचा वापर करू शकतात. किंवा खूप सारे असे टूल्स आहेत, ॲडॉब क्रिएटर्स म्हणून आहे, त्याचा वापर करून ते पी सीवर तुम्ही व्हिडिओ एडिट करून देऊ शकतात. तुम्ही वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ एडिट करून देऊ शकता. जसं आता माझं एज्युकेशनल चॅनल आहे तर तुम्हाला फक्त या ठिकाणी काही नाव वगैरे नेम असतील, ते जे काही टायटल्स असतील ते तुम्हाला बघायला भेटतील. या ठिकाणी तुम्हाला जास्त ग्राफिक वगैरे बघायला भेटणार नाही. पण जर एखाद्या व्यक्तीचा व्लॉगचा चॅनल असेल तर व्लॉगमध्ये तुम्हाला क्रिएटिव्हिटी दाखवावं लागेल. तुम्हाला वेगवेगळे ट्रान्झिशन इफेक्ट, वेगवेगळे तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे त्या ज्या काही इमेजेस असतात त्या टाकाव्या लागतील, जेणेकरून तुमचा जो काही व्लॉग असेल तो व्यवस्थित दिसेल, क्लि क्रिए क्रिएटिव्ह दिसेल, क्लॅरिटी दिसेल. आणि याचाच फायदा मग तुम जो काही तुम्ही यूट्यूबर असेल किंवा जो काही क्रिएटर असेल त्याला होऊ शकतो. आणि त्याला जर फायदा होत असेल तर मग तो हंड्रेड पर्सेंट तुम्हालाही चांगला पैसा देऊ शकतो. तर हे सिम्पल लॉजिक आहे. आपण कोणाचा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना की तो व्यक्ती आपल्याला हंड्रेड पर्सेंट पैसा देणार म्हणजे देणार. हे आपल्याला लॉजिक लावायचं आहे आणि आपला बिझनेस आपण स्टार्ट करायचा आहे. तर आपण काय बघितलं चौथी बिझनेस आयडियामध्ये व्हिडिओ एडिटिंग, बरोबर. आता आपण पाचवी बिझनेस आयडिया बघणार आहोत, कोर्स सेलिंग. ह्यामध्ये जर तुम्हाला नॉलेज असेल, तुमच्याकडे स्किल असेल, बरेचसे लोक असतात, लोकांना असं वाटतं की यार मी कसला कोर्स बनवू शकतो, मला काय नॉलेज आहे. पण हा विचार करा तुम्ही की प्रत्येक व्यक्तीकडे एक बेसिक स्किल असतं, बेसिक नॉलेज असतं. एखादा व्यक्ती जॉब करतोय तर तो जॉब ज्या फील्डमध्ये करतोय तर ते जो फील्डचं नॉलेज असेल ना की त्यामध्ये जॉब कसा तुम्ही जॉईन करू शकता, त्यासाठी इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं करू शकतात, जर तुम्हाला त्या ठिकाणी जॉबला जायचं आहे तर तुम्हाला कोणकोणत्या स्टेप्स करावं लागतील, कोणते कोणते स्किल शिकावं लागतील. तुम्ही स्किलही शिकू शकतात आणि त्यांना जॉबचं प्रिपरेशन कसं करायचं हे पण शिकू शकतात. हे सिम्पल आहे. जर एखादा व्यक्ती जॉब करत असेल आणि त्याला साईड बाय साईड बिझनेस चालू करायचा असेल तर तो कोर्स सेलिंग करू शकतो, त्याचे कोर्सेस बनवू शकतो आणि ते सेल करू शकतो. सिम्पल आहे. या ठिकाणी काही लिगली रजिस्ट्रेशन वगैरे लागत नाही. तुम्हाला फक्त एक एल एम एस प्लॅटफॉर्म घ्यायचा आहे, L M S platform घेऊन त्या ठिकाणी तुमचे कोर्सेस टाकायचे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कोर्स बनवू शकतात. आता एखादा व्यक्ती असेल तो अठरा वीस वर्षाचा असेल, मग तुम्ही अठरा वीस वर्षाचे आहात ना, तर त्यावेळेस तुमच्याकडे एक छोटंसं स्किल असेल, जसं की आता मी म्हटलं व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग, अशा पद्धतीचे स्किल्स तुम्ही लोकांना शिकू शकतात किंवा वेबसाईट कशी डेव्हलप करायची हे शिकू शकतात. आता तुमच्याकडनं लोकं काय शिकतील? तुम्ही जर ते काम केलं असेल, तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने प्रॅक्टिस केली असेल, तुमच्या वेबसाईट जर लोकांना दिसत असतील की नाही ह्या व्यक्तीने एवढ्या छान छान वेबसाईट बनवल्या आहेत, तर मग हंड्रेड पर्सेंट लोकंसुद्धा तुम्हाला अप्रोच करतील, बरोबर. हे ही थिंकिंग ठेवा की नाही आपल्याकडे काहीतरी आपण स्किल शिका, आपण ते इम्प्लिमेंट करा आणि त्यानंतर आपण लोकांना सांगा की नाही आपण अशा पद्धतीने ग्रो होऊ शकतो किंवा अशा पद्धतीने मी तुम्हाला स्किल शिकू शकतो. या ठिकाणी आपल्याला लाईफ चेंज नाही करायची कोणाची, आपल्याला या ठिकाणी लोकांना स्किल शिकवायचं आहे, कारण लाईफ चेंज करणं हे त्यांच्या हातात असतं. त्यांना जे करता येईल ते ते करतील आणि त्यातनं ते ग्रो होतील. पण आपल्याला काय करायचं आहे, आपला कोर्स लोकांना द्यायचा आहे आणि त्यातनं लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला स्किल शिकायचं आहे तर आपल्या कोर्समधनं ते स्किल शिकू शकतात. एखाद्या व्यक्तीला समजा तब्येत कमी करायची आहे, हां, तो जर जाड असेल आणि त्याला जर तब्येत कमी करायची तर तुम्ही ते तब्येत कशी कमी होईल ह्याविषयी तुम्ही कोर्स बनवू शकतात. पण अगोदर तुम्ही ते करा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकली ते समजेल.
की नाही तब्येत कशी कमी करायची, जर जाड असेल त्याला जर बारीक करायचं असेल तर तुम्ही कसं कोणत्या कोणत्या स्टेप करायला पाहिजे, कोणते एक्सरसाइज करायला पाहिजे, त्याने डाएट काय करायला पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकतात. म्हणजे हे हेल्थमध्ये झालं. मेक मनी ऑनलाईन, त्यामध्ये ॲफिलिएट मार्केटिंग कशी करायची हे शिकू शकतात, यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं हे शिकू शकतात, कोर्स कसे बनवायचे हे शिकू शकतात, funnel designing, website designing, graphic designing, copy writing, खूप सारे स्किल्स आहेत, ते स्किल्स तुम्ही शिकू शकतात आणि लोकांना देऊ शकतात. आता ह्यानंतर सुद्धा काही गोष्टी येतात. काय, जर तुम्हाला कोर्स बनवायचा आहे, तुमच्याकडे जर चांगलं इंग्लिशचं नॉलेज असेल तर तुम्ही इंग्लिश कम्युनिकेशनचे स्कि स्किल स्किलचे कोर्सेस बनवा. तुमच्याकडे गणिताचं चांगलं नॉलेज असेल तर तुम्ही गणित जे की जेई किंवा मेन्स ह्या एक्झामसाठी लागतात तर त्यांना देऊ शकतात तुम्ही. हां, सिम्पल आहे. कोणाला तरी तुम्ही तुमचा कोर्स थ्रू फायदा करून द्यायचा हे महत्त्वाचं आहे. एखादा व्यक्ती सी ए असेल तर तो सी एला अप्लाय करण्यासाठी त्याचे स्पेसिफिक कोर्स तयार करू शकतात. म्हणजे सी एची एक्झाम क्रॅक करण्यासाठी पहिले तुम्ही ते क्रॅक करा, म्हणजे त्याचा फायदा कसा होतो, तुम्ही जर ते प्रॅक्टिकली ते गोष्टी केलेल्या असल्या ना की तुमचा अनुभव पुढच्या व्यक्तीला हंड्रेड पर्सेंट हेल्प करतो. तर आपल्याला सिम्पल हे समजायचं आहे की आपल्याला लोकांच्या प्रॉब्लेमला सोल्युशन द्यायचं आहे आणि त्या सोल्युशनचा एक कॉम्बो बनवायचा आहे, त्याला आपण कोर्स म्हणू शकतो आणि त्या कोर्समध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट करून पुढच्या व्यक्तीला आपण डिलिव्हर करू शकतो आणि त्या बदल्यात त्या व्यक्तीकडनं आपण पैसा घेऊ शकतो. एवढं सिम्पल आहे यामध्ये. की तुम्हाला ह्या काही पाच आपण ज्या काही आजच्या बिझनेस आयडिया घेतल्या आहेत या बिझनेस आयडियामधनं कोणती तरी एक बिझनेस आयडिया सिलेक्ट करायची. आता या ठिकाणी तुम्ही असं विचारू नका की तुम्ही पहिले सिलेक्ट करा, तुम्ही समजा, ते थोडंसं चेक करा इंटरनेटवर आणि त्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तो माझा व्हॉट्सअपचा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे, तुम्ही डायरेक्ट मला मेसेज करू शकतात, मी त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मदत करायला रेडी आहे. पण महत्त्वाचा हा भाग आहे, जर तुम्ही ह्या पाचींमधली कोणतीही बिझनेस आयडिया तुम्हाला करायची असेल तर अगोदर तुम्ही इंटरनेटला जा, गुगलला जा, ते चेक करा, यूट्यूबला जा, ते चेक करा काय आहे कसं आहे, बेसिक समजा आणि त्यानंतर तुम्हाला जर काही प्रश्न खरंच पडत असतील तर त्यावेळेस तुम्ही मला विचारू शकतात. लोकं काय करतात की ते व्हिडिओ बघतील, डायरेक्ट येतील आणि मला डायरेक्ट प्रश्न विचार, सर ते सोशल मीडिया मॅनेजमेंट चालू करायचं होते कसं करायचं, पहिले चेक करा ना काय सोशल मीडिया मॅनेजमेंट काय आहे ते समजून घ्या, व्हिडिओ एडिट करायचे ते कसे करायचे, हां म्हणजे तुम्ही बघा व्हिडिओ एडिट कसे करता, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर तुम्ही कुठं अडकत असणार, समजा तुम्हाला कस्टमर कसे मिळवायचे हे तुम्हाला समजायचं असेल किंवा एखाद्या गोष्ट तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल की नाही, समजा यूट्यूब चॅनल तयार केला आहे आणि त्याच्यावर ग्रो होत नाही सर, मग यू ते ग्रो कसं करायचं, पहिले तुम्ही व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाकून चेक करा की नाही काय होतंय काय नाही, तुम्हाला समजेल आणि त्यानंतर तुम्ही मला विचारू शकतात की नाही हे कसं काय करायचं किंवा हे ग्रो करण्यासाठी काय करता येईल, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही स्टार्टिंग नका विचारू की स्टार्टिंगला सर यूट्यूब चॅनल चालू करायचं पण कसं करायचं, तुम्ही बघा ना यूट्यूबला जा, तुम्ही जोपर्यंत सर्च करणार, जोपर्यंत इंटरनेटवर शोधणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजेल कसं.
आणि तो प्रत्येक गोष्ट स्पून फीडिंगने नाही होत. आता मी मागच्या तीन चार वर्षापासून माझे काही मेंटर्स आहेत, पण बऱ्यापैकी नॉलेज मी इंटरनेटवर गुगलला जाऊन सर्च करतोय, यूट्यूबला सर्च करतोय, रीड्स करतोय, मोठमोठ्या आर्टिकल्स रीड करतोय, दोन दोन तीन तीन तासाचे यूट्यूबचे व्हिडिओ बघतोय. त्यानंतर बरेचसे मोठे मोठ्या लोकांचे कोर्सेस घेतले, ते कोर्स बघतोय, त्यातनं समजतोय आणि त्यानंतर हे एवढं नॉलेज मी तुमच्याकडे शेअर करतोय. मग तुम्ही विचार करा, जर शिकायचं असेल तर तुम्हाला सुद्धा ते सेल्फ एज्युकेट करता यायला पाहिजे, स्वतःला शिकता यायला पाहिजे. जर स्वतःला शिकता आलं ना की सगळं पॉसिबल पॉसिबिलिटीज क्रिएट होऊ शकतात, तुम्ही सुद्धा चांगला पैसा कमवू शकतात. बस माझं एवढंच म्हणणं आहे की आजच्या आपल्या ह्या बिझनेस आयडिया घेतली आपण, पहिले बिझनेस आयडिया घेतली, तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकतात. यूट्यूब चॅनलमध्ये सिम्पल आहे की तुम्हाला जर फेस नसेल दाखवायचा तर तुम्ही बिना फेसचे व्हिडिओज बनवा. दुसरी बिझनेस आयडिया आपण बघितली, गुगल माय बिझनेस किंवा वेबसाईट डिझायनिंग. तुम्ही गुगल माय बिझनेसवर लोकांचे अकाउंट्स किंवा जे काही ब्रँड्स असतील त्यांचे अकाउंट्स तयार करून देऊ शकतात किंवा त्यांच्यासाठी वेबसाईट बनवून देऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला अगोदर ते स्किल शिकणं गरजेचं आहे. ते तुम्ही यूट्यूबला जाऊन शिकू शकतात किंवा कोणाचेही फ्री कोर्सेस आहेत ते फ्री कोर्समध्ये शिकू शकतात किंवा पेड कोर्समध्ये ते शिकू शकतात. त्यानंतर तिसरी आपली बिझनेस आयडिया झाली सोशल मीडिया मॅनेजमेंट. तुम्हाला काय करायचं आहे, जे काही ब्रँड्स आहेत किंवा जे काही तुमच्या आजूबाजूला बिझनेसेस आहेत त्यांचे सोशल मीडियाचा अकाउंट तुम्हाला मॅनेज करायचं आहे. काय करायचं आहे, त्यांचा ब्रँड जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल फ्रीमध्ये, म्हणजे तुम्हाला सोशल मीडियावर कॉन्टेंट टाकून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल याची स्ट्रॅटजी बनवायची, त्यांचं कॉन्टेंट मॅनेज करायचं आणि त्याचबरोबर त्यांचा ब्रँड लोकांपर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही करायचं. त्यानंतर आपण ती चौथी बिझनेस आयडिया बघितली, व्हिडिओ एडिटिंग. आता व्हिडिओ एडिटिंगमध्ये तुम्ही काय करू शकता, रील्स एडिट करून देऊ शकतात, फेसबुकचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकतात, यूट्यूबचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकतात आणि त्या बदल्यात लोकांकडनं किंवा यूट्यूबर्स क्रिएटर्सकडनं तुम्ही पैसा घेऊ शकतात. आणि शेवटी पाचवी बिझनेस आयडिया आपली बघितली, कोर्स सेलिंग. तुम्ही तुमचं जे काही नॉलेज असेल, जे काही स्किल असेल त्याचा एक कोर्स बनवा आणि तो कोर्स तुम्ही ज्या लोकांना खरंच प्रॉब्लेम आहे त्या लोकांना तो सेल करा. सिम्पल आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगली अर्निंग करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच खूप सारे व्हिडिओज आपले यूट्यूबवर ऑलरेडी आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओसुद्धा नक्कीच बघायला भेटतील. काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि डायरेक्ट माझ्याशी संवाद साधायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि माझ्याशी डायरेक्टली संवाद साधू शकतात. धन्यवाद.